भव्य दिव्य ओपनच्या मैदानात भिंग भिवरी पठारवाडीच्या मैदानात आपलं जंगी स्वागत. बरं, आज कसं काय नियोजन होतं, कोणाबरोबर पायरा होता?
घरचीच गाडी आपली.
आपल्या घरचीच गाडी, नाव काय आपले?
ह्याचं नाव रॉयलेक्स.
रॉयल एक्स. आणि याचं?
आज ह्याचं युवराज.
युवराज. आपल्या घरचीच गाडी होती, घरचाच साज पळवला.
हा, घरचीच गाडी, घरचा साज पळावला होता.
बेटे ठीक आहे.
पास झाला आपला, गट पास झालेला.
दहाव्या गटामध्ये गटपास झाला, ठीक आहे. हं, बरं, आज ड्रायव्हरचं नियोजन काय होतं, कोणाबरोबर होतं?
ड्रायव्हर आपला घरचाच होता,
घरचाच ड्रायव्हर.
घरचा काय नाव त्याचं?
औरंगाबादचा आहे, घरचाच आहे आपला. त्याचं जालन्याचा आहे तो.
ह्यांना पण घ्या,
जालन्याचं आहे.
त्याचं नाव नाही सांगता येत आपल्याला पण.
ह्यांना पण घ्या.
बरं बरं, नमस्कार.
हा का हे. नमस्कार.
ठीक आहे. बरं, कुठल्या खांदी पळतो?
दो- दोन्ही कोण बाहेरून पळतो,
दोन्ही खांदे.
दोन्ही खांदी पब्लिकने?
हा,
पब्लिक नाही पळतो.
ठीक आहे.
तो बी पब्लिकचाच आहे, दोन्ही कोण पब्लिक पळतो, आतून बाहेरून.
बरं, कसं काय ब आपल्या दावणीला नंदी असल्यावर काय आनंद वाटतो?
आनंद वेगळाच असतो.
कि किती दुःख असलं तरी निघून जातं, आनंदी आनंद.
नाही, आन- आनंदच आनंद. आता चार बैल आहे आपल्या दावणीला, चार बैल आहे,
चार बैल आहेत,
पलीकडे दोन आहेत बघा तिकडे, ते पण आपले.
चार पाच बैल आहे आपल्या दावणीला.
ते पण आहेत का?
हा,
त्यांचं नाव काय?
ड्रायव्हर या, ड्रायव्हर या.
एकाचं नाव चॉकलेट आहे, एकाचं नाव पिस्तूल आहे.
चॉकलेट आणि पिस्तूल.
हा बघा, ह्यो ड्रायव्हर आहे आमचा आता.
हा का ह्यो ड्रायव्हर आहे.
नमस्कार ड्रायव्हर.
नमस्कार.
बरं, आज कसं काय गाडीचं नियोजन, कसं काय कसं काय गाडी पळाली?
चांगली गाडी पळाली,
चांगले तळबिळ कसं काय?
चांगला आहे,
एक नंबर. कसं काय वाटतंय, कसं काय?
चांगलं वाटतंय, गाडी चांगली पळाली, गटपास झाला.
एक नंबर. गट सेमी पास झाला.
नाही अजून सेमीला पळायला जायचंय.
सेमीला सेमीला पळेल अजून, सेमी निघायची.
उकरते ना आता सेमी.
हां, ठीक आहे, ठीक आहे. धन्यवाद आपल्या गाडीबद्दल, thank you, धन्यवाद. आ आपलं नाव सांगितलं ना?
शुभम ड्रायव्हर जालना कर.
शुभम शुभम ड्रायव्हर जालनाकर. ठीक आहे, धन्यवाद.
जरा सांग बोला.
बरं, नमस्कार दादा. बरं, बकासूरच्या गळ्यात पळण्याची इच्छा आहे का?
सगळ्यांची खूप इच्छा आहे, सगळ्याच बैलवाल्यांची इच्छा आहे, पण बैल मालक देत नाही, गरीबाला बैल देत नाही.
पण काय नक्की प्रॉब्लेम येतं, काय इश्यू असतो होतो?
इच्छा सगळ्यांची असते, बैल तो पळतो मग काय यामुळे त्याचे पावर म्हणले तो पळतोच, पण सगळ्यांची इच्छा असते मग पाळण्याची, बाबा बकासूर आपल्या गळ्यात पळला पाहिजे.
हां, बरोबर आहे ना.
तो मालक नाही ना गरीबाला कोणाला जवळ करीत पण.
बकासूरवाले का?
हा,
ठीक आहे, ठीक. त्यांचे वायदी किती असते तरी समज?
वायदी खूप, वायदीचा हिशेब नाही आपल्याला सांगता यायचा काय, पण बैल मस्त आम्ही बी मागं लागलो, पण नाही आपल्याला आजपर्यंत बैल अजून काय आपल्याला पळला नाही.
बरं बरं बरं, काय हरकत नाही, मिळेल आपल्या आशीर्वादाने मिळेल, मिळेल उलट आपली.
मिळला पाहिजे म्हणलं सगळ्या आम्हाला बी अपेक्षा वाटते बा आपण उजेडात आलं पाहिजे.
नाही नाही, उजेडात येईल, तुमची अपेक्षा पूर्ण होईल. मी इन्क्वायरी करतो त्यांना, काय टेन्शन नाही काय. बरं, आज अं, कुठल्या मैदान कुठलं कुठलं झालं गटपास, म्हणजे आतापर्यंत जे तुमचं मैदान झाले, भारत केसरी
गाड्या भारत केसरी नंबर राहिलेली गाडी आपली.
राहिलेले ना?
हा, ही गाडी राहिलेली
बरं बरं,
आणि गाडी चांगली पळते.
चांगली पळते.